ठिकाणी ज्या जोडीनं अठरा सेकंद चौऱ्याण्णव पॉईंट असा टायमिंग घेतला नाही, केदार वरदान प्रसन्न रामपूर. केदार वरदान प्रसन्न रामपूर या जोडीनं आज अंबल क्रमांक या ठिकाणी पटकावलेला आहे. त्यानंतर दिलं त्यांना, दिलं काय खाली गेली ना, हा देतो, पाठवतो मी. त्यानंतर झालं काय, एक नंबरचं बक्षीस दिलं काय? ओके, द्या द्या त्यांना द्या. केदार वरदान प्रसन्न रामपूर या जोडीनं अठरा सेकंदांनी चौऱ्याण्णव पॉईंटचा टायमिंग घेतलेला आहे. आतापर्यंत रेकॉर्ड देखील गावठी बैलाचा तुटलेला नाही. जरा टाळ्या होत्या जोरात चला किरण कदमांसाठी. धन्यवाद किरणजी. पॉकेट जरा व्यवस्थित ठेवा, चिखलात पडलं नाही पाहिजे. हा, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर जोडे वीस सेकंद एक्केचाळीस पॉईंट स्वरूप हेमंत टेराव.
दोन नंबरचं घ्या, दोन नंबर.
दोन नंबरची ढाल द्या गावठीमध्ये.
लिस्ट वाच, लिस्ट वाच. कोण आहे सांग देणगीदार.
मानकरी स्वरूप हेमंत टेराव वीस सेकंद एक्केचाळीस पॉईंट याही जोडीला गोल्ड मेडल आणि मानाची ढाल आणि या ठिकाणी असणारे योग्य ते बक्षीस.
देणगीदार त्यांचे नाव
कोण आहेत काय, कुठे ते कागद द्या इकडं. कोण देणगी दिले त्याने, कोणी दिले ते सांगा. विजय पवार, विजय पवार
मंगेश कातकर, मंगेश कातकर या आणि रवींद्र गोताड. आईच्या गावात
ते ठेवा जरा बाजूला. हेच आहे ना, हेच आहे ना. तिसऱ्या क्रमांकावर जोडी बसलेले आहे वीस सेकंद सत्ते सत्याहत्तर पॉईंट रामा रामाकृष्ण किंजलकर गोलवली.
इंजड काय तुमचं झालं ना?
जगन्नाथ महादेव राऊत सरपंच कासे आणि या ठिकाणी ढाल दिलेली आहे, रोख रक्कम दिलेली आहे पाच हजार आणि मानाची ढाल दिलेली आहे. अनिल कोचिंग सेंटरचे मालक श्री अनिल सर यांच्याकडून मानाची ढाल दिलेली आहे तिसऱ्या क्रमांकासाठी. त्यानंतर चौथ्या क्रमांकासाठी रोख रक्कम चार हजारचं बक्षीस आलं आहे कैलासवासी जानू शंभू कातकर यांच्या स्मरणार्थ श्री दीपक जानू कातकर आणि या ठिकाणी ढाल दिलेली आहे अक्षय चव्हाण कळंबुशी यांच्याकडून चौथ्या क्रमांकासाठी बक्षीस आलेले आहे. हे ना चौथ्या क्रमांकाचं बक्षीस दिलं काय? अनिल सर कुठे आहेत? अनिल सर,
गेले खाली गेले. ठीक आहे.
अनिल सर आहेत? दिलं काय? बक्षीस आहे वीस सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट कैलासवासी राजाराम आत्माराम चव्हाण कडवई. हे ना चार नंबर या ठिकाणी कैलासवासी जानू शंभू कातकर यांच्या स्मरणार्थ दीपक जानू कातकर आणि ढाल दिलेले आहे अक्षय चव्हाण कलबुशी यांच्याकडून. लाड सरंद.
कितवा पाचवा वाजला ना?
हा पाचवं वाचलं. जयराम मोरे, जयराम मोरे निवळी झालं काय पाचव्या क्रमांकावर गावठीमध्ये. एकवीस सेकंद बावन्न पॉईंट जयराम दादू किंजलकर गोलवली.
संजय पवार आणि
त्या ठिकाणी आदरणीय डबल नाही ते संजय पवार, संजय पवार सहावं झालं काय? ओमकार सुरेश जाधव खेरशेत, ओमकार सुरेश जाधव खेरशेत
महिला सदस्य
महिला सदस्य आणि सचिन जड्याल यांच्याकडून बक्षीस आलेलं आहे सातव्या क्रमांकाचं. आपल्या या ठिकाणी स्वागत आहे. बेटे साहेब आपल्या या ठिकाणी स्वागत आहे. एक चांगल्या पद्धतीचं आपण या ठिकाणी आम्हाला.